दिगंबर सैतवाळ समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या उच्च विभूषित व्यक्तींचा सत्कार अखिल दिगंबर जैन सैतवाल संस्थेच्या वतीने संपन्न झाला. हा सत्कार संस्थेचे महामंत्री नितीन नखाते यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मंचावर डॉक्टर राजेश फडकुळे, ॲडव्होकेट संतोष जैन, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस उमरखेड, पैकराव, सहाय्यक धर्मदाय आयुक्त सोलापूर, पवन अंभुरे, प्रवक्ता परभणी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाच्या विविध क्षेत्रांतील मान्यवर व्यक्तींना गौरवण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून समाजाच्या एकजुटीवर भर देत भविष्यात अधिक विकासासाठी योगदान देण्याचे आवाहन केले.